नमस्कार. राष्ट्रवादी काँग्रेसच्या अजित पवार गटाकडून शिर्डी येथे सुरू असलेल्या राष्ट्रीय अधिवेशनात पक्षामध्ये मोठ्या संघटनात्मक बदलांची तयारी सुरू आहे. पक्षाच्या कार्यकारिणीत फेरबदल करणे, स्थानिक तसेच राष्ट्रीय पातळीवर नवीन नेतृत्व निर्माण करणे आणि आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांसाठी पक्षाची ताकद वाढवणे या उद्दिष्टांवर अधिवेशन केंद्रित आहे. शिर्डीच्या अधिवेशनस्थळी पोहोचण्याआधी अजित पवार यांनी सपत्नीक साईबाबांचे दर्शन घेतले. यानंतर पक्षाच्या बैठकीत संघटनात्मक बदलांवर चर्चा झाली. पक्षाचे कार्याध्यक्ष प्रफुल्ल पटेल यांनी सांगितले की पक्ष संघटनेला मजबूत करण्यासाठी जिल्हा आणि तालुका स्तरावर मोठ्या प्रमाणात फेरबदल करण्यात येणार आहेत. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर जिल्हा आणि तालुका पातळीवर अध्यक्षपदांवर नव्या कार्यकर्त्यांची नियुक्ती करण्यात येईल. अधिवेशनात पक्षाच्या राष्ट्रीय नेतृत्वासोबतच महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष बदलण्याचा मुद्दाही चर्चेला येणार असल्याचे बोलले जात आहे. त्यामुळे चांदा ते बांदा असा व्यापक संघटनात्मक बदल दिसून येण्याची शक्यता आहे. अजित पवार गटाच्या मते आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात पक्षाला जास्तीत जास्त जागा मिळाव्यात यासाठी संघटन मजबूत करणे गरजेचे आहे. नवीन नेतृत्वाला संधी देऊन पक्षाची ताकद वाढवण्यावर भर दिला जाणार आहे. अजित पवार यांनी सांगितले की पक्षाच्या मजबूत भवितव्यासाठी नव्या नेतृत्वाची निवड केली जाईल. प्रस्थापित नेत्यांसोबतच नवीन चेहऱ्यांना जबाबदाऱ्या देण्यात येतील. शिर्डीच्या अधिवेशनात पक्ष संघटनेच्या दृष्टीने ऐतिहासिक निर्णय होणार असल्याची शक्यता वर्तवण्यात येत आहे. प्रफुल्ल पटेल यांनी सांगितले की पक्षाचे उद्दिष्ट केवळ निवडणूक जिंकणे नाही, तर संपूर्ण महाराष्ट्रात पक्षाची नवी ओळख निर्माण करणे आहे. या महत्त्वाच्या बदलांमुळे अजित पवार गट आगामी निवडणुकांसाठी अधिक सज्ज होईल आणि पक्षाचा विस्तार मोठ्या प्रमाणावर होईल, असा विश्वास व्यक्त केला जात आहे.